विधानसभा निवडणुकीतून निवृत्ती घेणार भाजप आमदार बबनराव लोणीकर यांची घोषणा पक्षानं शेवटची निवडणूक लढण्याची इच्छा इच्छा आमदार बबनराव लोणीकर यांची आई साहेब लॉन्सच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी लोणीकर यांची मोठी घोषणा विधानसभा निवडणुकीतून निवृत्ती घेणार असल्याची घोषणा भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी म्हटलंय जालन्यातील आईसाहेब साहेब लॉन्सच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त बबनराव लोणीकर हे बोलत होते चाळीस वर्ष विधानसभा निवडणूक लढवली असून आता विधानसभा निवडणूक लढण्याची इच्छा नसून पक्षानं जर संधी दिली तर शेवटची लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा देखील लोणीकर यांनी व्यक्त केली आहे सातारा मी मंत्री असताना एवढे व्यापार अकाउंट लागले नाही सगळ्या जालना शहरास पूर्ण गावागावांमध्ये जिल्ह्यामध्ये माझा वाढदिवस साजरा केला कार्यकर्ते राजकारणात आमदार खासदार पुढारी नेता मुख्यमंत्री कधी वय सांगत नाही आणि हिरोनी आणि हिरो कधी वय सांगत नाही पण माझं वय आता सात वर्ष झालेलं आहे म्हणजे मी सुद्धा रिटायर Sin sí, la presidenta de digo...